नाही याबाबत तर आता त्यांनी येणं अपेक्षित होतं परंतु आज शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली व शिवसेनेचे सचिव संजय मोरे साहेबांनी त्यांच्या यांनी अप्रुव्हल घेऊन जी समी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याचा घोषणा झाली आहे त्याच्या वाटपासाठी आज आम्ही इथं आलो होतो केली नाही केले नाही असं नाही म्हटलं चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या नाही मी असं सांगितलं का त्यांनी चांगलं काम केलं त्यांना बरोबर घ्या असं म्हटलं तो असं कुठं नाही म्हटल त्यांनी काम केलं असं नाही म्हटलं त्यांना पण बरोबर घ्या आज जिल्ह्याचे नेते आपण आज बाजीराव दराडी या ठिकाणी उपस्थित माझा त्यांच्याशी संपर्क झाला नाही परंतु मी त्यांच्या निश्चित संपर्क करील आता ह्या ज्या नियुक्त आल्या शिवसेनेची एक अधिकृत कार्यालय आहे बाळासाहेब भवन मुंबईला मंत्रालय समोर तिथे आपले सचिव संजय मोरे साहेब असतात आपल्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने नियुक्त होतो थोडंफार चालू असतं नवं जुनं हा चालू असतं तर प्रत्येक एक नवीन कार्यकारिणी होत असती दोन चार पाच वर्ष झाले की नवीन लोकांना संधी भेटते सगळ्यांचं होतं ते तर त्यांच्याशी काही मतभेद नाही आहे आम्ही सगळे एकत्र मिळूनच काम करणार आहोत आज ठीक आहे ते येऊ शकले नाही किंवा त्यांना आमंत्रण दिलं असून ते आले नाही परंतु बॅनर लागले पण बॅनरच्या त्यांचा प्रटोकानुसार फोटोवरती पाहिजे होता दिसत नाही मी बघितलं नाही आता बघतो आणि सांगतो की ज्यावेळेस शिवसेनेचे दोन भाग झाले झाल्यानंतर अकोले तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं जे काही शिवसैनिक होते मग चंद्र धुमाळा असतील ते वेगळ्या बाजूला गेले आणि अकोल्यामध्ये शिंदे गटाचं कुणी आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता त्यावेळेस बाजीराव दराडे असतील आणि अन्य कार्यकर्ते ज्यावेळेस पुढे आले ठिकाणी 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 शिवसेना त्यांनी या या आता मात्र त्यांना बाजूला पदाधिकारी निवड झाली काय नाही असं काही कोणाला बाजू ठेवण्याचा प्रश्न नाही आहे फक्त पक्षवाढीसाठी येणाऱ्या कालावधीमध्ये हो शिंदे साहेबांचा जो आदेश आहे पक्ष वाढला पाहिजे मग पक्ष वाढताना जुन्यांनी सुद्धा नव्याबरोबर आलं पाहिजे नव्यांना स्वीकारलं पाहिजे त्या दृष्टीने पुढं वाटचाल चालू राहिली पाहिजे त्यामुळं निश्चितच आम्ही बी अध्यक्ष साहेबांनी आहे आम्ही सांगतो का जुन्या नावांनी बरोबर राहून त्यांच्यात समज गैरसमज काय असतील ते पक्ष पातळीवरती सोडून आम्ही जुन्या नावांनी पुढे गेलं पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करू त्यानंतर उद्योगमंत्री सामंत साहेब ब्राह्मणवाड्याला आले होते त्यावेळेस दोन शिवसेनेचे तालुका प्रमुख आम्हाला त्या ठिकाणी म्हणून त्या ठिकाणी ते सांगत होते की मी तालुका अध्यक्ष आहे आणि सुशांत गजे हे पण तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होते खऱ्या अर्थाने निवड नेमकी कोणाची झाली आहे नियुक्त्या ज्या आहेत आज सुशांतजी गजे आपले इथले तालुका प्रमुख आहेत आणि या नियुक्त्या ज्या आहेत शिवसेनेचे सचिव शिवसेनेमध्ये सुद्धा प्रत्येक पक्षामध्ये जी शिस्त असते तीच सुद्धा पाळल्या गेली पाहिजे अशा मी सूचना ज्या सर्व पदाधिकाऱ्यांना करेल कार्यकर्त्यांना करेल कारण शिंदे साहेबांच्या आदेशाने शिवसेना सचिव संजय मोरे साहेबांच्या सैन्य ज्या नियुक्त्या तिथून बाळासाहेब भवनातून जे पक्षाचं अधिकृत कार्यालय आहे तिथून तु ज्या जाहीर झाल्यात तेच अधिकृत पदाधिकारी आहेत आणि बाकीचे जे कोणी असेल ते माजी पदाधिकारी असतील त्यांच्याबाबतसुद्धा जिल्हाध्यक्ष साहेब विचार करून काय आता प्रत्येकाला तीन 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 चार चार वर्ष एका पदावर कोणी राहू शकत नाही प्रत्येकाला संधी मिळली पाहिजे पक्षवाढीसाठी त्या दृष्टीने प्रयत्न आमचे सुरू आहेत एक दुसरा प्रश्न असा आहे की पिंपळगाव खांड धरणामधून जी पठार भागाला जी पाणी पुरवण्याची योजनेचे जे पाईप आहे जे आता अलीकडच्या काळामध्ये त्या ठिकाणी जात असताना अकोलेकरांनी ते अडवले त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एक तो जो प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि असा एक आरोप केला जातो की पिंपळगाव खांड धरणाचं जे अकोले अकोले झालं जे हक्काचं पाणी आहे ते सिकंदर तालुका खोडून देतो काय सांगा नाही आता सर्वप्रथम तर तालुका म्हणून बघताय तुम्ही का मतदारसंघ म्हणून बघताय हे बघितलं पाहिजे पठार भाग हा अकोला मतदारसंघामध्ये येतो आहे काही भाग येतो नाही काही भाग येतो आहे परंतु आज तिथंसुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी आपल्याला मान्य करावं लागतील मलासुद्धा त्या दिवशी ब्राह्मणावरून मी येताना माझी गाडी थांबवली होती मला विचारलं त्यावेळेस मी सांगितलं का बाबतीत जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत जलसंपदा मंत्री आहेत त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून याबाबतचा निर्णय घेऊया परंतु पाण्याच्या बाबतीत अकोला तालुक्याचा त्यागच आहे हा मी मान्यच करतो आहे अकोला तालुक्यात जेवढे धरण झाले त्यामुळेच आज आमचा संगमनेर तालुका असेल त्या पुढील तालुक्या असेल हे सुजलम सुपलम झाले त्यामुळे कोणाच्याही हक्काचं पाणी पळवण्याचा कोणाचाही प्रयत्न नाही यापूर्वी काय झालं आहे कसं झालं आहे तर मला सहा महिने झाले आमदारून सहा महिन्यामध्ये माझा बऱ्यापैकी प्रयत्न आणि अभ्यास सुरू आहे त्यामध्ये मी त्या दिवशीसुद्धा जे फाफाळे वगैरे होते तिथं शिवसेनेचे उभाट्याचे नेते त्यांनासुद्धा सांगितलं का असल, पालकमंत्र्यांशी चर्चा करून याविषयी मी आपल्यावर चर्चा करू सांगितलं गेलं तर तालुक्यामध्ये धरण झाले परंतु मागच्या दोन वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वीसुद्धा आंदोलनं झाली पर्यायी व्यवस्था पाण्याची सुरू करून किंवा पर्यायी व्यवस्था करून दिल्यानंतरच तर तो फुटबॉल धरणामध्ये टाकलं जाईल असं खरं खरंतर आमदार किरण रामजे साहेबांनी या ठिकाणी सूचित केलं होतं त्यावेळेस ते आंदोलन थांबलं परंतु पालकमंत्र्यांनी सुद्धा त्यावेळी शब्द दिला होता की आपण काहीतरी पर्यायी व्यवस्था करू आता मंत्री मंत्रीसुद्धा ते आहेत मग आपण एक पर्यायी व्यवस्था जर कारण जे धरण ज्या कारणानिमित्त झालं तालुक्याच्या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली गेली पाहिजे जर घरकांना गाठका जर त्यांना बी फुल पाणी भेटणार नाही आणि जर त्यांना पाणी दिलं तर अकोल्याच्या लोकांना सुद्धा जे दुष्काळी भागामध्ये राहते त्यांना सुद्धा भेटणार नाही परंतु ऊर्जा जे पाठ जातात त्याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था पाण्याची म्हणून आपण काही करणार रा। निश्चित प्रश्न असा आहे मागच्या वर्षी जे आंदोलन आंदोलन जे झालं होतं नाही जनतेच्या प्रश्नासंदर्भात जिथं जिथं यापूर्वी आंदोलन झाले असेल उपोषण झाले असेल त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न माझा त्या कालही होता आजही आहे आणि उदय राहणार आहे जसं आता तुम्ही म्हटले तर त्यावरती मार्ग काढण्यासाठी जलसंपदा खातंसुद्धा आता विखे पाटलांकडे आल्यामुळं निश्चितच त्यांच्याकडे विनंती करून एखादी बैठक घेऊन याच्यातून या आपल्याला कसा मार्ग काढता येईल आणि गोडवले गेट संदर्भातसुद्धा जी काही चालू आहे जे विषय प्रलंबित आहे त्या सुद्धा आम्हाला आपल्या अकोल्या तालुक्याचे माझे सहकारी आमदार लामटे साहेबांच्याकडूनसुद्धा निरोप आला होता का त्याबाबत आपणही पालकमंत्री मोदयांशी बोलून हे करावं तर निश्चित मी त्या संदर्भात सुद्धा पालकमंत्री महोदयांशी जनसंपादमंत्र्यांशी बोलून आपण याच्यातून मार्ग काढूया त्यानंतर याच्यावरच एक युद्ध म्हटलं की नवीन पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे अप्पर आंबीचा जो प्रश्न आहे आमच्याकडं जे अपर आंबीत जे काही आमदारला आंबे यांची ठिकाणी प्रयत्न होत नाही निश्चित मी अकोल्याचे जे आपले लांबटे साहेब आहेत यापूर्वीच आम्ही भूमिका घेतलेली मी जे सुरुवातीलाच म्हणलो का तालुका आणि मतदारसंघ कारण मी ज्यावेळेस पठार भागात जातो त्यावेळेस तिथले लोक हेच सांगतात का आम्ही ना घर ना घाटकई झालो पंचायत पी आणि जिल्हा परिषद संगमनेरला जोडल्या जाते आणि विधानसभेला मतदान त्यांना अकोल्याला करावं लागतं बराचसा भाग हा जो आहे तर त्यामुळं त्या सुद्धा जी अडचणं आहे ती समजून घेऊन लामटे साहेबांशी बी मी बोललो आहे का साहेब आपल्याला दोघांना याच्यामध्ये पुढाकार घेऊन पुढं चालावं लागेल कारण संगमनेर आणि अकोला ह्या दोघांचा बी विकास झाला पाहिजे प्रलंबित प्रश्न दोघांच्या माध्यमातून लवकर सुटतील या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहे म्हटले की संगमनर अकोला लहान मोठे नाही तर आता सख् बहुमडून राहायचं आहे भूमिका खऱ्या अर्थानं भविष्याला निश्चित तुम्ही आत्ताच बघितला असेल तर काही पाठार भागामधले रस्त्याचे विषय असतील छोट्या मोठ्या अडचणी असतील तिथं आम्ही त्या दृष्टीनेच पुढं चाललो आहे परंतु आता आमच्याकडून तर आम्ही म्हणतोय साहेबांकडून सुद्धा आम्हाला तसा प्रतिसाद मिळाला पाहिजे हे आम्ही अपेक्षा ठेवू काही विकास कामांसाठी काही यादी जाहीर त्याचा पाठपुरावा सुद्धा झाला आहे आम्ही नवीन आमदारांना सुद्धा अजून निधीची जून जुलैनंतर निधी आ, रिलीज होणार आहे त्यामुळं अकोला तालुक्यासाठी सुद्धा ज्या काही मागण्या झाल्या आहेत त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी शब्द दिला आहे निधी निश्चित आपल्याला अकोला दिलं आता किती दिवसात उभं राहिलं असं मारुतराव सांगतील त्या विषयावर आपल्याला इथे संगमनेर तालुक्यात वादळात एक घर पडलं होतं आमच्या शिवसेनेचे प्रमुख आणि गुलाब देशमुख गुलाब भोसले गुलाब भोसले आणि रणजित घेऊन कबूल केलं आणि तुम्ही आता जाऊन बघा हे घर पूर्ण आले तुम्हाला निश्चित खात्री देतो की या घराचं कामही लवकर सुरू होईल आमचे मर्त्र मेघाळ आणि तालुका प्रमुख आणि जगन शेट्टी खाली लवकरच तुम्हाला ते घर दिसले तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष तर आता दोन नंबरचा पक्ष आहे या ठिकाणी होऊ शकतो परंतु या निमित्ताने जुने सहकारी आणि नवे याने जे काही माणसं मेंगाने प्रत्येक गावखेड्या वस्त्यांमध्ये आपल्याला शाखा करायची परंतु बाजीराव दराडे या निमित्ताने तेव्हा नव्हते आज बी नाही या निमित्ताने तुम्ही त्यांना काय आव्हान करा मी या निमित्ताने त्यांनाच नाही तर सर्व जुन्या शिवसैनिकांना आवाहन करतो की त्यांनी त्यांनी सगळ्यांनी मान्य एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांच्या खाली आपण सगळे काम करतो पद येत राहतात जात राहतात नवीन माणसे येतात जुने जातात काही होत राहतं तर ते फार काही काय असतं आपल्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात किरकोळ कारकोळ कार भेद आपल्या सुद्धा असतात तर मतभेद बाजूला सारून जसं डॉक्टर भोर साहेबांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये मी पण माझ्या भाषणात सांगितलं की या तालुक्यामध्ये कायम धनुष्यबाण विजयी झालेला आहे आणि तुम्ही दोन नंबर बांधताय माझी अशी अपेक्षा आहे की या तालुक्यामध्ये शिवसेना एक शिवसे नंबरला आली पाहिजे जसं संगमनेरला आमचे आमदार आहेत तसं इथे बी झाले पाहिजे इथं बी जिल्हा परिषद समिती आले पाहिजे तर हे सर्व मतभेद मिटून तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी दिसेल का आम्ही सर्वजण बसून काही किरकोळ मतभेद असं बाजूला करू आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालू एखादी व्यक्ती नाही तर सगळेजण जे कोणी राहिले असतील ते सगळ्यांना बरोबर नेऊ नक्की मारुती मंगळांना एक शेवटचा प्रश्न खरंतर आपली सुरुवात राजकारणाची सुरू झाली ज्यावेळेस आपण पंचायत समितीचे उपसभापती झाला त्यावेळेस राजेराव दराणे यांचा तुमच्या पाठीमध्ये मुंडा हात होता जेव्हा त्यांच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेस ते त्यांनी त्यांना सुद्धा प्रश्न आम्ही केले तर त्यांनी सांगितलं मानुसिंग तर आम्हाला आनंद आहे शिक्षणाला नक्कीच वाढेल परंतु ज्यावेळेस तुम्ही मुंबईला गेले तेव्हा त्यांना विश्वास घेत होता त्याला एक प्रश्न असा की जेव्हा आपण उपसभापती झाला की बाजीराव दराण्याने असं व्यक्त केलं होतं की त्याला उपसभापती मीच केलं आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर का आमचा जो काही पक्ष प्रवेश झाला ते आपल्या डॉक्टर ज्ञानेंद्र बोर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्ही तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन तो प्रवेश केलेला आहे दराडे प्र जिल्ह्याची जबाबदारी होती म्हणून जिल्ह्या पातळीवर काय काही कोणास चर्चा झाली नाही परंतु डॉक्टर साहेब होते संघटनेचे आमदार साहेब होते जिल्हा प्रमुख होते आणि म्हणून आम्हाला तालुका म्हणून ज्यांना ज्यांना विचारणं गरजेचं होतं ज्यांना ज्यांना सोबत घ्यायला गरजेचं होतं परत आम्ही त्यांना सोबत घेऊन आम्ही सर्वजण तो प्रवेश केला दराडे साहेबांकडं जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी होती आणि म्हणून आम्हाला अशी अपेक्षा होती का पार्टी कार्यालयाकडून जिल्ह्यातल्या काही पदाधिकारी निरोप येतील आणि म्हणून ते कार्यक्रम सहभागी होतील परत आम्ही आमच्या तालुका लेवळला ज्यांना ज्यांना सांगणे गरजेचं आम्ही त्यांना सांगितलं जिल्हा पातळीवर काही कोणाला निरोप दिले नव्हते प्रमाणे ज्यांना ज्यांना उपस्थित राहता आलं त्याच्यामध्ये कोते साहेब उपस्थित होते आमदार साहेब होते अजून काही पदाधिकारी त्याच्यामध्ये होते हा आरक्षित आहे की आदिवासी समाजाचाच आमदार प्रिय ठाकूर समाजाचा आमदार होऊ शकतो भविष्यामध्ये बाजार दर ते सुद्धा आपल्याला आमदार होण्यासाठी दे आपली आप त्यांची पाठबळ गरजेचं आहे त्यांना तुम्ही सोबत घ्या अरे पक्ष म्हणून आम्ही सगळे सोबतच आहे आता आजचा जो काही प्रोग्राम होता तो तालुक्यातल्या कार्यकारिणींची नियुक्ती पत्र द्यायचे होते आणि म्हणून हे सगळी प्रमुख लोक या ठिकाणी आलेले त्यांचं नामचं काही फार काय मतभेद नाहीये तो थोडेफार अडचणी होते आता त्यांनी सांगितले त्यांच्या विषयावर जिल्ह्याचे नेते आपल्याशी बोललेले ते उद्या त्यांनी सांगितलं का असं कर आम्ही त्यांच्या शब्द जाणार नाही जिल्ह्यातून जे काही आम्हाला आदेश राहतील त्या आदेशाचं आम्ही सर्वजण पालन करू